नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी श्वेता आणि स्वागत आहे तुमचं Recipe Kattaवर. आज या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत शेवगा वरण. जर तुम्ही कधी खेडेगावामध्ये राहिले असाल तर या रेसिपीबद्दल तुम्ही नक्कीच ऐकले असणार, कारण ही रेसिपी इतर कुठल्याही नॉनव्हेज रेसिपीप्रमाणे अत्यंत लोकप्रिय व्हेज रेसिपी आहे. अगदी पाहुणचारासाठी किंवा कुठल्याही खास इव्हेंटसाठी ही डिश आपल्याला बघायला मिळते. हॉटेलमध्ये सुद्धा तुम्ही ही डिश जर ऑर्डर केली तर तुम्हाला माहीत असेल ती बरीच महाग असते आणि आता तर शहरामध्ये सुद्धा याची प्रसिद्धी आणखीच वाढत चालली आहे. आणि सर्वात बेस्ट शेवगा वरणाची रेसिपी आपल्याला बघायला मिळेल खेडागावातल्या पंक्तीमध्ये, खास करून विदर्भातील गावामध्ये. आपल्या घरी सुद्धा आपण एखाद्या विशेष कार्यक्रमासाठी आपण शेवगा वरण बनवू शकतो. घरी आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करण्यासाठी हा एक अतिशय उत्तम पर्याय आहे. सगळ्या पाहुण्यांना लक्षात राहील अशी रेसिपी आज आपण बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कमी वेळेत आणि थोडक्या सामग्रीमध्ये एकदम स्वादिष्ट शेवगा वरण आपण बनवणार आहोत. तर चला आजची स्वादिष्ट शेवगा वरणाची रेसिपी बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम आजच्या रेसिपीमध्ये लागणाऱ्या वरणासाठी आपल्याला शिजलेली डाळ लागेल. त्यासाठी कुकरमध्ये थोडी तूर डाळ शिजवण्यासाठी आपल्याला ठेवायची आहे. जसे शेंगा स्वच्छ धुवून त्यांना व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे काही टोमॅटोज. एक किंवा लहान लहान दोन टोमॅटो धुवून त्यांना चिरून घ्यायचे आहे. आता शक्यतो शेवगासोबत टोमॅटो कोणी वापरत नाही आणि वापरला तर फक्त मसाला किंवा ग्रेव्ही बनवण्यासाठी. तुम्हाला जर टोमॅटो आवडत असतील आणि तुम्ही जर जास्त टोमॅटो टाकणार असाल तर त्यातला आंबटपणा कमी करण्यासाठी तुम्ही एक काम करू शकता. टोमॅटो चिरल्यानंतर तुम्ही त्याला पाण्याने धुवू शकता, जेणेकरून त्यातल्या बिया निघून जातील आणि आंबटपणा सुद्धा. आणि अजून लागणार आहे एक कांदा आणि तो सुद्धा धुवून
जब माफ करना मैं।
म्हणजे चिरून घ्यायचा आहे. आणि मग घ्यायचा आहे तीन ते चार हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्हाला जेवढे तिखट पाहिजे तेवढ्या मिरच्या घेऊ शकता आणि या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर एक पॅन ठेवायचा आणि त्यात तीन ते चार टीस्पून तेल टाकायचे आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, चिरलेला कांदा, चिरलेली मिरची, थोडे शेंगदाणे आणि चार ते पाच चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि थोडा कढीपत्ता. आणि मग हे सगळं आपल्याला एक पाच मिनिट मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. त्यानंतर टाकायचं आहे एक टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून तिखट, अर्धा टीस्पून कांदा लसूण मसाला आणि मग हे एखादा मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहे.
त्यानंतर टाकायचे आहे चिरलेले टोमॅटो आणि तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. नंतर पॅनमध्ये टाकायचे आहेत आपण चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा. मग यात टाकायचं आहे अर्धा ग्लास पाणी आणि सगळं एकजीव करून घ्यायचे आहे आणि या शेंगा सुद्धा फिरवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर हे उकळू द्यायचे आणि त्यावर झाकण ठेवायचे आहे.
Five minutes later.
पाच मिनिटात शेंगा बऱ्यापैकी शिजलेल्या असतील. त्यानंतर आपण शिजलेली डाळ यामध्ये टाकायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. आता याला दहा मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित उकळून घ्यायची आहे, ज्याने आपल्या शेंगा थोड्याफार शिजायच्या राहिल्या असतील तर येथे पूर्णपणे शिजून जातील आणि शेंगांची चव सुद्धा वरणामध्ये चांगली एकजीव होऊन जाईल. तुम्हाला वाटले तर अजून एक पाच मिनिट लो फ्लेमवर ठेवू शकता. जितके उकळलं तितके भाजी चवदार बनेल. आता आपली गरमागरम शेवगा वरण एकदम तयार आहे. तर कशी वाटली आजची घरगुती शेवगा वरणाची रेसिपी? आशा आहे सर्वांना आवडली असणार आणि जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी ही रेसिपी अवश्य बनवून पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच स्वादिष्ट रेसिपी पाहण्यासाठी Recipe Katta ला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि अशा स्वादिष्ट रेसिपी घरी बनवत रहा आणि Recipe Katta ला भेट देत रहा.